धुवायचं आणि मग यामध्ये टाकायचं. चला मंडळी, बघूया सगळं शिजलंय का. वाव, मस्त शिजलेलं आहे. तेल पण सुटलंय, बघू शकता. टोमॅटो सगळे शिजलेले आहेत. आता आपण चवळीची शेंगा घालू मध्ये. या चवळीला मी एवढं शोधलंय, म्हणजे हे कवळे आहेत ना, कवळे असतेत ना तर भाजी छान वाटते खायला. आणि खूप शोधलं, आणि जाडसर चवळी असली ना तर मग ते भाजी चांगली नाही लागत. चला आपण फोडणीमध्ये टाकूया आता हे. मंडळी बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसायला लागले ना कलर. अशा पद्धतीने नक्कीच भाजी बनवून बघा. चवळीच्या शेंगाची सुकी भाजी, रसा पण करू शकता तुम्ही. तर सगळ्यांची पद्धत वेगळी असते, माझी वेगळी आहे. जास्त गरम मसाला हे काहीच टाकलेलं नाहीये, फक्त कांदा, मिरची, लसूण एवढं टाकलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं याला. बघू शकता, सुकी पण बनवून खाऊ शकता तुम्ही. 2 मिनिटं अजून मी पाणी न घालता याला परतून घेतेय. कशी भाजी बनली नक्की कमेंटमध्ये सांगा मंडळी. आता मी याला शिजण्यासाठी थोडं पाणी घालणार आहे. हे शिजलं ना तर पाणी आटून जातं. मग बघा खाऊन भाजी कशी बनली. अजून कोथिंबीर टाकायची बाकी आहे. झाकण झाकून आता ह्याला 10 मिनिटं शिजून द्यायचं. चला मंडळी, बघूया शिजली का भाजी आपली. शिजत आली आहे. थोडं अजून 5 मिनिटं शिजायचं आहे. कशी दिसते भाजी नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आणि खाण्यामध्ये पण एकदम मटणाची गरजच नाही, एवढी छान बनले. आता मी कोथिंबीर आणि कढीपत्ता कापून घेतलेला आहे, ते टाकणार आहे. हे बघा, कढीपत्ता कोथिंबीर दोन्ही मिक्स कापून टाकलंय मी. तर मंडळी, आपली भाजी रेडी झालेली आहे खायला.